त्यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी आपल्या भागाचे खासदार ज्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा आमदार म्हणून काम केलं आणि लोकसभेमध्ये सुद्धा ते आज या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत. दोन्ही ठिकाणी त्यांना काहीच अपेक्षा आहे, पण कुठेतरी हात बांधलेले आहेत, तरी आपल्याला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेत. सौभाग्यताईने मागच्या विधान परिषदेमध्ये त्यांच्या नशीब म्हणा दोन टाइम त्या नशिबाशिवाय काही चालत नाही. दोन्ही टायमाला अतिशय धडधडीच्या अशा कार्यकर्त्या प्रत्येकाच्या कुठल्याही सुखदुःखामध्ये धावून जाण्या, पण त्यांनाही त्या ठिकाणी यश नाही मिळालं तरी त्याही या ठिकाणी उपस्थित डॉक्टर साहेब आहेत, दोन्ही बाबाजी आहेत आणि आपण सगळे तरुण मुलं या ठिकाणी आहेत. अतिशय आपली रास्त मागणी आहे, म्हणजे लाडक्या बहिणी बसले आहेत. खरोखर आम्ही काही ते सत्तेत बसलो, आमच्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून या ठिकाणी सत्ता मिळाली आणि तुमच्या सगळ्या व्यथा मी या ठिकाणी बाबाजींच्या माध्यमातून ऐकल्या. खरोखर आणि लाडका भाऊ सुद्धा आता शिंदे साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं, पण नक्कीच आता सुद्धा शिंदे साहेब सीएम साहेब असतील आणि अजितदादा असतील. तर मी तुम्हाला शब्द देऊन मी काही एखाद्या खात्याचा मंत्री नाही, परंतु नक्कीच मंगळवारी आपली व्यथा मांडण्यासाठी अजितदादा असेल, शिंदे साहेब असेल, फडणवीस साहेब असेल, कॅबिनेटमध्ये किती गर्दी असो तरी तुमचे पाच प्रतिनिधी घेऊन तुमची व्यथा मांडण्यासाठी त्या ठिकाणी मी जाईल. जे ज्या कामाला मी काम हाताशी घेतलं आजपर्यंत काही अपयश आला नाही, परंतु पांडुरंगाला विनंती करतो, प्रभू रामचंद्राला विनंती करतो, आपल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी या ठिकाणी बसलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रातले मुलं कडाकोपऱ्यातले मुलं आहेत. सहा हजार रुपये मानधनामध्ये एखादा हॉटेलमध्ये काम करतो तो ताशी दोन दोन हजार रुपये कमवतो, एखादा कॅम्प्युटर चालवतो त्याचं पॅकेज बघतो आपण, आणि दिवसभर ते मुलं सगळे घरदार सोडून या ठिकाणी सहा हजारासाठी काम करत असतील आणि त्यांना नुसतं टेम्परवारी. आता बघा, आदिवासी विकासच्या माध्यमातून साडेसहा हजार मुलं काम करताय, नऊ नऊ वर्ष दहा दहा वर्ष काम करत झालेले आहेत, सगळं सोडून काम केलं. त्यावेळेस मात्र मुलांनी शिकवलं, मुलांनी मेरिटमध्ये मुलं पास झाले, मुलं आले, शिकवले झालं. परंतु आता त्या शिक्षकांकडून म्हणजे मुलांना पुढे प्रगती होत नाही, शिकत नाही. तुम्हाला नऊ वर्ष दहा वर्ष चालले, त्या मानधनाच्या शिक्षकांकडून चौऱ्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के, नव्वद टक्के मुलं परीक्षेमध्ये पास झाले. आज त्या सुद्धा साडेसहा हजार मुलं साडेपाच महिने झाले इथं अधिवेशकाच्या समोर बसलेले आहेत. डोळ्याला पाणी होतं त्या दिवशी.